माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला. त्यामुळे जळगाव शहरातील खानदेश महोत्सव रद्द करण्यात आला. यामुळे महोत्सवात विविध स्टॉल लावलेल्या बचत गटातील महिलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता त्यांनी भरपाईची मागणी केली आहे.
काय मागणी आम्हाला तारीख फक्त त्यांनी भरपाई द्यायला पाहिजे, नाही तर स्टॉल तरी मोफत द्यायला, हा नाही तर मग खाण्याचे स्टॉल चालू ठेवायला पाहिजे.
जळगाव शहर महापालिकेच्या महिला व बालकल्याण विभागातर्फे पाच दिवसीय खानदेश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. परंतु माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांचे निधन झाल्यामुळे महापालिका प्रशासनाने खानदेश महोत्सव रद्द केला आहे. या महोत्सवात जळगाव जिल्ह्यासह खानदेशातील इतर जिल्ह्यातूनही काही महिलांचे बचत गटाचे खाद्य स्टॉल लागणार होते. आता तयार केलेला माल विकायचा कसा? त्यामुळे महापालिकेने आम्हाला याची नुकसान भरपाई द्यावी, तसेच स्टॉलचे घेतलेले पैसेही परत द्यावे, अशी मागणी बचत गटाच्या महिलांनी केली आहे.
माझं एक साड्यांचा व्यवसाय आहे म्हणून मी समजू शकते, पण इतर जे महिला आहेत यांनी बाहेरगावून आलेले, काही तर शिर्डीवरून आलेले आहेत, तर त्यांचं जे वल्ला खाद्यपदार्थ आहे तर तो इथला पाच दिवसाचा एका दिवसात कुठे रस्त्यावर खपणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की बा रस्त्यावर कुठेतरी मान मांडा तो.
मी आता इतकं पीठ भिजवलंय, पुरण शिजवलंय, ते कुठं विकायचं आम्ही इतकं? आता आम्हाला प्रश्न पडलाय. आता आम्ही पाचशे रुपयाचं भाडं ग- जवळच्या जवळ पाचशे रुपये घेतले आमच्याजवळ. आम्ही गरीब बाया मजुरी करून पोट भरत आहे. आठ दिवसापासून आम्ही कार्यक्रमाची तयारी करताय. हा, आणि हे काय आम्ही इथे येऊन तर उलट पस्तात पडले. रोजाच्या बाया आणल्या दोन, त्या बायांचे रोज द्यायचे.
आम्ही भुसावळून आलो आहे, हजार रुपयाची गाडी करून आलो. दिंड्यांचं रवण केलेलं आहे, अं, येण्याचं रवण केलेलं आहे, अं, वांगे आणले आहे, मिरच्या आणलेल्या आहे, घाट्याचं रवण आहे. हे ओलं एवढं ओलं रवण आहे, सगळं ओल्या वस्तू आहे. या एक दिवसात कशा खपल्या जातील? पंधरा हजाराचं सामान आणलेलं आहे. आम्ही रोज आणतो ना, पोट भरतो. आमच्या घरी काहीच नाही आहे. मग आम्ही याचं भरपाई काय करायची?
हा, आयुक्त सरांना हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर आत्ताच त्यांनी तारीख डिक्लेअर करावा.